नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये aakash आता म्हणत असतो की देवाने aakash आणि bhumiची गाठ बांधलेली आहे आणि त्या दोघांचं फक्त एकमेकांवरच प्रेम आहे. त्याच्यामुळे भानुशाली आता तुझा इथे राहण्यामध्ये काहीच अर्थ नाही, म्हणून तू इथून आता निघून जा. भानुशाली डोळ्यात पाणी आणून रागाने aakashकडे बघत असतो. त्याच वेळेला आता वेदांगी पण चिडून aakash आणि bhumiकडे बघत असते आणि मनातल्या मनात ती म्हणते की हे सगळं काय चालू आहे, फायनली ही bhumi पुन्हा घरात आली आणि मला आता या दोघांकडे रागाने बघता देखील येत नाहीये, नाहीतर aakashला कळेल की मी हे सगळं नाटक करत होते म्हणून. काय करू मी, aakashने आता माझ्यासोबतचंही लग्न मोडून टाकलं फक्त या bhumiमुळे, आणि मी जर रागाने अशीच बघत राहिले तर aakash हा समजून जाईल की माझ्या भावना काय होत्या ते. aakash आता भानुशालीला बाहेर पाठवून देतो आणि त्यानंतर तो गेल्यावर bhumi आणि aakash एकमेकांकडे बघत राहिलेले असतात. आता मानसी येऊन bhumiला कॉंग्रॅच्युलेट करत म्हणते की खरंच ताई खूप बरं वाटलं, फायनली लेट का होईना पण तुला तुझ्या मनाचं ऐकलंस आणि तू फायनली इकडे आलीस. त्याच वेळेला मग आता लगेच aakash म्हणतो की हो ना bhumi, किती वाट पाहायला लावलीस तू, अंत पाहिलास अगदी. तेव्हा bhumi म्हणते की सॉरी aakash, काय करू, मला त्यावेळेला काही सुचतच नव्हतं की माझ्या मनात नेमका काय गोंधळ उडाला आहे ते. मला खरंच कळत नव्हतं की माझं मन नेमकं मला काय सांगतंय, पण ज्या क्षणाला मला कळलं की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे त्या क्षणाला मी इथे धावत आले आणि मला माझ्या प्रेमाची कबुली काही करून तुला द्यायचीच होती आणि ती कबुली मी तुला दिली. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे अथर्व म्हणतो की तुमचं अभिनंदन आणि तुमच्या जगामध्ये आम्हाला नक्कीच विसरू नका हां. तेव्हा लगेच आजी म्हणते की नाही, अजिबात नाही विसरणार. आणि त्यानंतर मग आता लगेच पुढे आजी म्हणते की खरंच खूप बरं वाटलं. रागिनी म्हणते की हो ना, जीव माझा तर अगदी टांगणीला लागला होता, काय होणार आहे काय नाही काहीच कळलं नाही. तेव्हा मग आता आजी म्हणते की आता फायनली aakash आणि bhumi यांचं लग्न झालं आहे. रागिनी म्हणते की हो ना, शेवटी आमच्या आवडीची सून तू आम्हाला घरात आणलीसच. त्यानंतर मानसी येते आणि म्हणते की खरीच किती आम्हाला प्रयत्न करावे लागले. आणि आजी म्हणते की हो ना, खरंच किती ते प्रयत्न केले आपण आणि सगळं करण्यासाठी bhumiताईला सगळं प्रेमाची जाणीव होऊन देण्यासाठी. तेव्हा लगेच रागिनी म्हणते की हो ना, खरंच या सगळ्यामध्ये आम्ही तर विचारच करत राहिलो होतो की कधी bhumi येत आहे आणि कधी आमच्या घराची सून होत आहे. तेव्हा हे बघून वेदांगीला खूपच चीड येत असते. नंतर आता लगेच aakash म्हणतो की हो, खूप प्रयत्न केले. आणि पौर्णिमा म्हणायला लागते की ताईच्या नकळतपणेच किती ते प्रयत्न, किती ते कठीण प्रसंग. आणि नंतर वेदांगी तिथे गप्प उभी असते. bhumi येते आणि म्हणते की वेदांगी खरंच I am very very sorry, तुझं aakashवर प्रेम. तेव्हा ती म्हणते की aakash तुझं तर वेदांगीवर प्रेम आहे ना, तू तिला तशी कबुलीही दिली होतीस ना. असं म्हटल्यावर सगळेजण आता हसायला लागतात.
bhumi म्हणते की काय झाले, तुम्ही सगळेजण का हसत असतात? तेव्हा aakash म्हणतो की नाही bhumi, माझं वेदांगीवर कधीच प्रेम नव्हतं. या सगळ्यामध्ये वेदांगीने खूप महत्त्वाचा रोल प्ले केला आहे. खरंच वेदांगी, तू खूप मदत केलीस. You are such a darling. तू नसतीस तर आज हे शक्य होऊ शकलं नसतं. भूमीला तिचं प्रेम कळू शकलं नसतं. तेव्हा bhumi म्हणते की aakash, नेमकं काय बोलतोयस तू, मला खरंच कळत नाहीये. तेव्हा aakash म्हणतो की bhumi, तुझ्या प्रेमाची जाणीव तुला व्हावी यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून आणि वेदांगीने या लग्नाचं नाटक केलं होतं आणि मी तिच्यासोबत प्रेमाचं नाटक केलं होतं. हे सगळं आम्ही फक्त तुझ्यासाठी केलं, तुला सगळ्याची जाणीव होई आणि या लग्नामुळे तुला कळावं की आकाशचं तुझ्यावर किती प्रेम आहे याच्यासाठीच हे सगळं केलं आम्ही, बाकी काही नाही. तेव्हा मग आता bhumi म्हणते की म्हणजे? तेव्हा aakash म्हणतो की हो, हे सगळं जे आहे म्हणजे साखरपुड्यापासूनचं ते सगळं आत्तापर्यंतचं सगळं नाटकच आहे. तेव्हा bhumi म्हणते की खरंच इतकं सगळं केलं तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी, खरंच खूप thank you. आणि तेव्हा aakash म्हणतो की हो, मग हे सगळं फक्त तुझ्यासाठी केलं, तुला तुझ्या प्रेमाची जाणीव व्हावी यासाठी. तेव्हा वेदांगी रागाने बघत असते आणि aakash म्हणतो की हा सगळा महत्त्वाचा रोल हा वेदांगीने पार पाडलेला आहे. आणि वेदांगी मात्र आकाशकडे बघतच राहिलेली असते. aakash म्हणतो की तुला या सगळ्यामुळे कधीतरी जाणीव होईल याची आशा होती, म्हणूनच आम्ही शेवटपर्यंत हे प्रयत्न चालू ठेवले. तेव्हा bhumi आता वेदांगीकडे बघते आणि तिला मिठी मारून म्हणते की खरंच Vedangi, thank you so much, तू हे सगळं केलंस, खरंच मी तुझे हे जे उपकार आहेत ते आयुष्यभर फेडू शकणार नाही. तू जे हे माझ्यासाठी केलंयस ना त्याचं आयुष्यभर मोल नाही, असं ती तिला बोलून दाखवते. त्याच वेळेला मग आता पुढे सगळेजण म्हणतात की झालं, आता प्रेमाचं डेस्टिनेशन झालं, आता लग्नाचं डेस्टिनेशन कसं, असं मानसी बोलून दाखवते. तेव्हा aakash म्हणतो की झालंय, त्याचंही डेस्टिनेशन झालंय. आणि तो गुडघ्यावर बसतो आणि तिला रिंग देतो. त्याच वेळेला सगळेजण तिच्याकडे पाहतच राहतात. bhumi म्हणते की aakash, ही रिंग, ती रिंग सेमच असते जी भानुशालीने भूमीच्या हातातून तोडून काढलेली असते. आकाशला ती रिंग देताना पाहून भूमीला खरंच खूप भरून येतं आणि bhumi म्हणते की aakash, आणि ती खाली बसते. aakash तिला विचारतो की Bhumi, will you marry me? तेव्हा bhumi पण त्याच्यासारखीच गुडघ्यावर बसते आणि ती रिंग घेते आणि म्हणते की येस. आणि ती आता खुश होऊन हसायला लागते. आजीच्या डोळ्यामध्ये मात्र आता पाणी येऊ लागतं. सगळेजण खूपच आनंदामध्ये असतात. मात्र इथे पौर्णिमा, वेदांगी त्याचबरोबर रागिनी तिघींचेही चेहरे चांगलेच पडलेले असतात. तिघेही आता त्यांच्याचकडे बघत राहिलेले असतात. aakash आता ती बॉक्समधली रिंग काढतो आणि ती भूमीच्या बोटामध्ये घालतो, जसं त्याने सोनाराच्या दुकानात घातली होती. हे सगळं पाहून आता मात्र वेदांगीला राग यायला लागतो. ती स्वतःच्या कपाळावरच्या मुंडवळ्या बाजूला काढते आणि ते बघून तिच्या डोळ्यामध्ये आता अंगार भडकत असतो. त्यानंतर रागिनी देखील चिडलेली असते. aakash आता भूमीला बोटात अंगठी घालतो आणि त्यानंतर तिच्या हाताचा किस देखील घेतो. गुरुजी आता लग्न लावण्यासाठी अंतरपाट धरायला सांगतात. आता अंतरपाट धरल्यावर मंगलाष्टका सुरू होतात.
bhumi आणि aakash यांची हुरहुर लागलेली असते. दोघेजणही आता पडद्याच्या आड असतात आणि एकमेकांना बघण्याची त्यांना ओढ लागलेली असते. तर इथे फायनली पडदा हा बाजूला होणार कधी याची aakash डोळे बंद करून वाट बघत असतो. नंतर मग आता इथे हे सगळं होत असताना अथर्व मुद्दामच वरती वरती पडदा धरत असतो. नंतर परत तो खाली घेतो आणि नंतर गुरुजी म्हणतात की चला आता दोघांनीही वधूवरांनी एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालायचे आहेत. तेव्हा aakash सुरुवातीला हार घालतो, नंतर bhumi घालते. दोघेही एकमेकांकडेच पाहत राहिलेले असतात. इथे वेदांगीचा सारखा सारखा त्यांना बघून जळफळाट होत असतो. नंतर आजी ही दोघांचीही दृष्ट काढते आणि म्हणते की शेवटी माझ्या फायनली bhumi आणि aakashचं लग्न झालंच. आता लग्न लागल्यानंतर दोघेही खाली बसतात आणि दोघांनाही एकमेकांच्या हातामध्ये कंकण घालायचे असते. गुरुजी ते एकमेकांना घालायला सांगतात. नंतर गुरुजी म्हणतात की तिच्यासाठी मंगळसूत्र आणलं असेल ते काढा. त्यात तो हळद कुंकू लावायला लागतो. bhumi म्हणते की aakash, हे तर मंगळसूत्र वेदांगी. तेव्हा तो म्हणतो की नाही, मी हे मंगळसूत्र दुसऱ्या कोणासाठी नाही तर फक्त bhumi तुझ्यासाठीच घेतलं होतं. तेव्हा तुला आवडलं ना? तेव्हा bhumi म्हणते की हो, मानसीने दाखवलं तेव्हा बघता क्षणीच ते मला आवडलं होतं. तेव्हा aakash आता भूमीच्या गळ्यामध्ये फायनली ते मंगळसूत्र घालतो. मंगळसूत्र घातल्यानंतर सप्तपदी चालण्याची सुरुवात झालेली असते. दोघेही आता सप्तपदी चालत असतात. गुरुजी सांगत असतात त्याचप्रमाणे दोघांचीही सप्तपदी चालणं सुरू असतं. एकमेकांच्या साथीने bhumi आणि aakash ते करत असतात आणि मात्र माधवराव आजी या सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. फायनली पुन्हा bhumi आणि aakashचं लग्न दुसऱ्यांदा लागत असतं आणि bhumi सप्तपदी करत असते. एकामागोमाग एक दोघेही लग्नाची वचनं घेत असतात. त्यानंतर त्या अग्निकुंडामध्ये दोघंजणही एकमेकांचा हात लावून लाह्या घेतात. गुरुजी म्हणतात की तुमचं लग्न संपन्न झालेलं आहे, आता तुम्ही घरातल्या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. गुरुजींचा आशीर्वाद झाल्यानंतर आजीचा त्याचप्रमाणे माधवरावांचा आशीर्वाद घेण्यासाठी aakash bhumi येतात. तेव्हा माधवराव खूपच भरून येतात. ते म्हणतात की bhumi, मला खरंच खूप आनंद झालेला आहे, तुला तुझ्या मनासारखा जोडीदार मिळाला आहे आणि खरंच तुमच्या दोघांचा जोडा खूपच सुंदर आहे. आणि दोघांनाही सुखी राहा असा आशीर्वाद दिल्यानंतर bhumi आणि aakash सगळ्यांचे आशीर्वाद घेतात. aakash म्हणतो की bhumi, बरं ऐक, मैत्रीचे नियम मोडून आपण दोघांनीही लग्न केलंय, आता लग्नानंतर प्रेम करण्याचे काही नियम असतील तर तेही सांग. आता bhumi लढीवाळपणे aakashला हात मारते आणि हसायला लागते. गृहप्रवेशाची वेळ झालेली असते. मानसी मोठ्या थाटामाटाने तो गृहप्रवेश करण्यासाठी येते. दोघांच्या पायावर पाणी घालून ती आता दोघांनाही औक्षण करत असते. आजी म्हणते की खरंच खूप सुंदर, अगदी माझ्या डोळ्यांचं पारणं फिटलं गं, असं म्हणून ती हसायला लागते. आणि रागिणीचा मात्र चेहरा पडलेला असतो. bhumi आणि aakashचं मानसी औक्षण करत असते आणि त्यानंतर आता रागिणी आणि वेदांगी मात्र रागारागाने त्यांच्याचकडे बघत असतात. आता आतमध्ये येण्याच्या पूर्वी मानसी म्हणते की नाही, असं आतमध्ये यायचं नाही, अगोदर तुम्हाला उखाणा घ्यावाच लागेल. भूमिताई आणि aakash भाऊजी तुम्हाला उखाणा घ्यायचा आहे. त्याच वेळेला आता aakash म्हणतो की उखाणा तेव्हा bhumi म्हणते की प्लीज aakash, तू अगोदर उखाणा घे ना, तू घेतल्यानंतर मग मला सुचेल. आता aakash हा उखाणा घेत असतो आणि उखाणा अर्धा घेऊन झाल्यावर सगळेजण टाळ्या वाजवतात. aakash म्हणतो की नाही, माझं पूर्ण व्हायचं आहे अजून उखाणा. नंतर सगळेजण टाळ्या वाजवून म्हणतात की वा, खरंच खूप सुंदर. आता bhumi देखील उखाणा घेते आणि भूमीने उखाणा घेतल्यानंतर bhumi आणि आकाशचा संसार हा क्षितिजापर्यंत जाऊन पोचतो. हे म्हटल्यावर aakash तर खूपच खुश होतो. aakash म्हणतो की bhumi, तुला हे आपलं पहिलं लग्न वाटतंय, पण नाही, तुला जर अगोदरचे आपले क्षण आठवले ना तर आपल्या संसाराला आणखी गोडी येईल, आणखी खुमारी येईल, आपला संसार आणखी सुखाचा होईल. पण मी तुझ्यावर इतकं प्रेम करेन की तुला नॅचरली ते सगळं आपले जुने दिवस आठवतील. bhumi आणि aakash आता एकमेकांना साथीने गृहप्रवेश करतात. सगळेजण त्यांच्यावर पुष्पवर्षाव करत असतात. aakash आणि bhumi एकमेकांकडेच पाहत राहिलेले असतात. आता मानसी म्हणते की ताई, तुमच्या दोघांच्या या गृहप्रवेशाने खरंच खूप मजा आली. जेव्हा तू हे घर सोडून गेली होतीस ना, तेव्हाच भाऊजी म्हणाले होते की येत्या 7 दिवसांमध्ये भूमीचा गृहप्रवेश करेन आणि आज भाऊजी तो दिवस पूर्ण होतोय. तेव्हा bhumi म्हणते की aakash, तुला माहीत होतं, इतका कॉन्फिडन्स होता तुला की मी येईन. तेव्हा aakash म्हणतो की हे बघ bhumi, प्रेम आणि विश्वास असला ना तर सगळं काही जिंकता येतं, सगळं काही आपल्याबरोबर असतं, असं आता aakash बोलतो. तेव्हा मग आता अथर्व म्हणतो की खरंच आकाशच्या प्रेम आणि विश्वासानेच bhumi परत आलेली आहे आणि भूमीला त्याने जिंकलं आहे. हे म्हटल्यावर सगळेजण आता बघायला लागतात. तर लांबच अथर्व उभा असतो आणि अथर्व म्हणतो की चला, आपल्या या गडबडीत फॅमिली फोटोच राहून गेला, एक फॅमिली फोटो घेऊया ना आणि मी ह्याची फ्रेम करून लावतो, असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर वेदांगी बाजूला जाते. पुढच्या भागामध्ये bhumi आता आकाशला म्हणत असते की aakash, आपलं लग्न झालंय आता आणि मला माझं नाव तुझ्या हातावर नाही तर हृदयावर कोरायचं आहे. तेव्हा इथे aakash हा भूमीला व्हिडिओ कॉलमधून म्हणत असतो की आजची रात्र, उद्या सत्यनारायणाची पूजा झाली की आपण दोघेही पुन्हा एकत्र येणार आहोत, असं म्हटल्यावर bhumi आता एकदम लाजत असते आणि aakash तिला बघत असतो. तर इथे मानसी येते आणि म्हणते की हे सगळं काय झालंय, सगळेजण या फॅमिली फोटोला तडा गेलेला असतो आणि तो तडा पाहून ती म्हणते की हे कसं काय झालं, आजच तर इथे अथर्वने फ्रेम करून लावली आहे ना. तेव्हा मग आता पौर्णिमा म्हणते की याचा अर्थ आजच फ्रेम लावली, भूमिताईचा आजच गृहप्रवेश झालाय आणि हा अपशकून झाला, असं म्हटल्यावर आता सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात आणि आकाशला तिच्या बोलण्याचा राग आलेला असतो. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.